इयत्ता पहिली नवीन अभ्यासक्रम अक्षरगट पाच मधील ही नवीन अक्षरं व त्या सर्व अक्षरांना आ, इ, ई, उ, ऊ, ए आणि ऐ हे स्वर जोडून तयार झालेल्या अक्षरांचं वाचन आमची पहिलीची राजवर्धिनी करेल. वाच बाळा हा.
द ड व ग ऐ डा डा वा गा डी डी वी गी दी डी वी गी दु डु वु गु दु डु वु गु दे डे वे गे.
छान. आता ऐ स्वर जोडून तयार झालेली अक्षर वाच हा.
ऐ कै मै लै गै रै बै नै सै पै तै चै ऐ रै है जै दै डै वै गै.
ळई. छान, शाबाश. तुम्ही देखील ही सर्व अक्षर वाचन आणि लेखनाचा सराव करा.